नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सर्व्हिसेसमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. का तुमची पराठी सुद्धा इतकी छान आहे क्वालिटीला आणि का झालाय डुकराचा अटॅक खूप वाढलेला आहे. डुकराच्या अटॅकमुळे का होतो, छान पराठी अशी झुकून जातो, ते पराठी मोडून देते, त्याच्यामुळे आपलं नुकसान होत आहे. त्याकरिता आज आपण घेऊन आलो आहे सोलर झटका मशीन. सोलर झटका मशीन आपण आज आपल्या जे शेतकरी आहे त्याला पूर्ण संपूर्ण फिटिंग विटिंगच्या बद्दल आपण तुम्हाला पण सांगणार आहे आणि त्याला पण सांगणार आहे. झटका मशीन जर तुम्हाला खरेदी करायची आहे तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. चला आता आम्ही तुम्हाला सर्व झटका मशीन लावून दाखवतो. आपण बघू शकतो आपल्या ज्या शेतकरींना आपल्याला झटका मशीन लावण्याबद्दल बोलवलं आहे. आज आपण त्याला सोलर प्लेट टाटा कंपनीची बारा केवीची मशीन आणि मोठीवाली बारा तीसची बॅटरी देणार आहोत. चला आता आपण बघूया कशा प्रकारे याला लावायची आहे. चला बघू शकता आता आपण आपलं सर्व त्याचंवालं आपल्या शेतकरीचं सर्व काही तारा वगैरे बांधणं झालं आहे. आता आपण त्याला करंट द्यायला म्हणजे इकडे झटका मशीन स्टार्ट करायची आपल्याला. आपण बघू शकतो झटका मशीन बारा केवीची झटका मशीन आहे आणि हे आपली बॅटरी आणि त्या टाटा कंपनीची सोलर प्लेट. सध्या आपण आता बॅटरी लावूया. तुम्ही बघू शकता त्या पल्स देणं सुरू झालं आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही त्या शेतकऱ्याला जुगाड करून दिलेला आहे. इथे सोलर मशीन, मागे बॅटरी आणि सोलर प्लेट याच्या वरती लावली आहे आणि इकडे करंट दिला आहे. इकडे इथे अर्थिंग दिलेला आहे, जमिनीमध्ये अर्थिंग दिलेला आहे, हे बघू शकताय. आणि इकडे करंट दिला आहे, हे करंटचा वायर. आणि आपण बघू शकतोय शेतामध्ये आलो आहे, हे कास्तकार लोक आहे, हे भाऊच्या शेतामध्ये आपण सर्व करून दिलेलं आहे. मित्रांनो, आम्हाला हे सर्व करता करता खूप रात्री झाली आहे, तरी सुद्धा आपण हे सगळं केलं आहे. आता आपण बघू बघू शकता आपली मशीन तिकडे चालू झाली आहे, हे बघा.